शेवगाव तालुक्यात तांदळाचा काळाबाजार, पुरवठा विभागावर प्रश्नचिन्ह. शेवगाव शहर तसेच तालुक्यात मोठ्या प्रमाणावर तांदळाचा काळाबाजार सुरू असल्याची माहिती पुढे आली आहे. या काळ्या बाजारावर अंकुश ठेवण्यात पुरवठा विभाग अपयशी ठरत असून त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे तांदूळ माफियांचा हिरवे कापड बांधलेला टेम्पो हेच त्यांचे ओळखचिन्ह बनले आहे. अशा प्रकारे खुलेआम काळाबाजार सुरू असताना अधिकारी मात्र कारवाई करण्यात कमी पडत असल्याचे चित्र दिसून येत आहे. यामुळे पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अधिकारी व तांदूळ माफिया यांच्यात मिलीभगत असण्याची शक्यता देखील तालुक्यात जोरदारपणे व्यक्त केली जात आहे. दरम्यान जिल्हा पुरवठा अधिकारी हेमलता बडे यांनी या गंभीर प्रकाराकडे लक्ष देत तातडीने कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.